ठिकाणी स्वागत आहे. आपण आज एक स्पेशल लेक्चर घेतो आहे. लेक्चर म्हटल्यापेक्षा सराव प्रश्न घेतो आहे. जे जिल्हा न्यायालय भरती आहे, ते जिल्हा न्यायालय भरतीमध्ये ना सिलेबसमध्ये एक वेगळा घटक आहे, दोन घटक आहे वेगळे. एक क्रीडा नावाचा घटक आणि दुसरा साहित्य नावाचा घटक. काय? क्रीडा आणि साहित्य. तर आपण तुम्हाला साहित्याचं लेक्चर घेतलं, साहित्याच्या नोट्स दिल्या. क्रीडावरचं सुद्धा आपण एक लेक्चर घेतलं, त्याच्यावरच्या नोट्स तुम्हाला दिल्या. आता क्रीडावरचे जे पन्नास प्रश्न मी काढलेले आहेत त्याच्यावर लेक्चर आपण घेतोय. साहित्यावरचं लेक्चर तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटणार आहे. ओके, म्हणजे जे स्पेशल मी तुम्हाला सांगितलं होतं की जे तुम्हाला कुठेच भेटत नाहीये, सिलेबसमध्ये तर आहे, ते मी स्पेशल घेणार आहे. त्याचं हे आजचं सेशन आहे. चाळणी परीक्षेचा हा संपूर्ण कोर्स तुमच्या समोर आहे. सगळे मुद्दे आपण या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीचे कव्हर करतोय अभ्यास कट्टा ॲपवर. ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला त्या बॅचला, त्या कोर्सला प्रवेश घेता येणार आहे. चला सुरुवात करूया. पन्नास प्रश्न ही जी पीडीएफ आहे तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर मी देणार आहे. ओके, अफेअर्स स्पेलिंग चुकलेली आहे या ठिकाणी, अफेअर्स, करंट अफेअर्स. ओके, हा आपण दोन हजार तेवीसच्या चालू घडामोडीबद्दल बोलूया. आपण त्याचा इतिहास तोही बघितलेला आहे. तुम्हाला प्रश्न कसे येऊ शकतात ते तुम्हाला आजच्या सेशनमध्ये मी सांगणार आहे. ज्यांनी ज्यांनी जिल्हा कोर्टचे फॉर्म भरलेले आहेत, किती जणांनी भरले मला सांगा, कारण की आता तुम्ही फॉर्म भरले, तुम्हाला आता तयारी करायची आहे आणि आपण त्या दिशेने लागलेलो आहे. बुद्धिबळ स्पर्धा दिल्ली ओपन दोन हजार तेवीसचं विजेतेपद जे आहे ते कोणी जिंकलं असा प्रश्न आहे. अरविंद चिदंबरम, प्रणव आनंद, आदित्य मित्तल, भारत सुब्रमण्यम. विजेतेपद कोण दोन हजार तेवीस मधले बुद्धिबळ स्पर्धा दिल्ली ओपन याबद्दलचा हा प्रश्न आहे आणि मला असं वाटतं याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. चालू घडामोडी सुद्धा आहे आणि क्रीडा आहे, दोघांचा हा संगम आहे. तुम्हाला सिलेबसमध्ये चालू घडामोडी नावाचा टॉपिक आहे, पण त्या चालू घडामोडीमध्ये क्रीडावर तुम्हाला भर दिलेला आहे. मित्रांनो, इथे अरविंद चिदंबरम चेन्नई यांनी हे विजेतेपद जिंकलेलं आहे. प्रत्येकाचं उत्तर आलं पाहिजे, प्रत्येकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला ही पन्नास प्रश्न आजचे एवढे महत्वाचे असणार आहे. ही प्रश्न तुमच्यासाठी दिशादर्शक आहे, तुम्हाला ही योग्य दिशेने घेऊन जाणारे आहेत की मला काय वाचायचंय, मला क्रीडामध्ये नेमकं काय वाचायचंय. दोन हजार तेवीसचा I P L आहे, याच्यामध्ये सर्वात जास्त रन कोणी बनवले? आता एक आजचा प्रश्न, आज लिलाव झालेला आहे, I I P एलचा लिलाव झालेला आहे. या लिलावामध्ये सर्वात महागडा खेळाडू ठरलाय, जवळपास चोवीस कोटीच्या पुढे रक्कम गेली आहे. तो खेळाडू कोण, तो कोणत्या देशाचा कॅप्टन वगैरे आहे का, मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. तो प्रश्नही तुम्हाला येऊ शकतो, तो आता ऍड होतोय प्रश्न. यंदाचा जो लिलाव आहे त्या लिलावामधला दोन हजार तेवीसचा लिलाव, म्हणजे आता चोवीस साठी जे I P L होत आहेत त्याच्यातला सगळ्यात महागडा खेळाडू कोण आहे, पटकन मला कमेंट दे, कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगतो उत्तर. पुढे उद्याच्या न्यूजपेपरला सगळीकडे ते असणारच आहे. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार तेवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? लखनौ, भोपाळ, बनारस, चंदीगड. अगं खेलो इंडिया ना सगळ्या परीक्षांना विचारलं जात आहे.
ही भारतातली महत्वाची गेम आहे. ही कुठे झाली तर ही लखनौला युपी मध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आले, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे पाचव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीसच्या पदतालिकेमध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान? हे पाठच पाहिजे तुम्हाला हे युथ गेम्स, कारण हे खेलो इंडिया जे आहे ना, भारत सरकारचं सध्या जरा याच्यावर जास्त फोकस आहे, खेळाडूंना पुढे आणणं, बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आपण बघतोय. इथे कोणतं राज्य या ठिकाणी टॉप करतंय आणि याच्यामध्ये जर महाराष्ट्र असेल तर मला वाटतं आपलं कर्तव्य आहे की आपल्याला हे आलंच पाहिजे. चला एकदा सगळ्यांनी हे करायचंय, चला पटपट पटपट उत्तर मला द्यायचं आहे, पटापट उत्तर द्या. तुमच्या कमेंट्स कमी येत आहेत, कमेंट्स पटपट पटपट मला सांगा. पाचव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार तेवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? मित्रांनो भोपाळमध्ये हे आयोजन आहे, लक्षात ठेवा. माफी असो, इथे वरती काय म्हटलो आपण, पाचव्या या युनिव्हर्सिटी गेम आहेत हा, युनिव्हर्सिटी गेम्स लखनौला आणि इथे खेलो इंडिया युथ गेम्स जे आहे ते भोपाळमध्ये. दोन्ही मधला फरक लक्षात घ्या. इंटर कॉन्टिनेंटल फुटबॉल कप दोन हजार तेवीस कोणता देश विजेता बनतोय? ते म्हणाल इंटर कॉन्टिनेंटल काय घेणे आम्हाला, भारत, जर्मनी, मंगोलिया, ब्राझील. विजेता कोण आहे? विजेता भारत आहे म्हणून तुमच्यासाठी महत्वाचं आहे, विजेता भारत आहे म्हणून तुमच्यासाठी महत्वाचा आहे. टेनिस स्पर्धा वर्षातून किती वेळा खेळली जाते? दोन तीन चार पाच. टेनिस स्पर्धा म्हटली. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोरही, मला उत्तर पाहिजे. बघा मी तुमची परिपूर्ण तयारी करून घेणार आहे. जे अभ्यास कट्ट्यावर आहे ना त्यांचा टोटल अभ्यास करून घेण्याची जबाबदारी S T I R C P ची आहे. जिल्हा न्यायालय भरतीच्या बॅचमध्ये सगळं सगळं तुम्हाला देणार आहे. बघा महत्वाचं आहे. टेबल टेनिस स्पर्धा कधी किती वेळा होत आहेत? एकूण चार स्पर्धा खेळवल्या जातात. बघा एक ऑस्ट्रेलियामध्ये होते आहे, ऑस्ट्रेलियन ओपन आपण तिला म्हणतो, जी जानेवारीच्या मध्यामध्ये होते आहे, आता पुढे येईल ती. मे महिन्याच्या शेवटी आणि जूनच्या सुरुवातीला फ्रेंच ओपन होते आहे. Okay, French open. त्याच्यानंतर जून जुलैमध्ये विम्बल्डन होते आहे आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये युएस ओपन होते आहे. त्या चार स्पर्धा तुम्हाला माहित असल्या पाहिजे. पुढे ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धामधील विम्बल्डन जी इंग्लंडची आहे, एकल पुरुष दोन हजार तेवीस कोण जिंकत आहे? बघा टेनिसवर तुम्हाला प्रश्न याच्या आधी सुद्धा आलेले आहेत, याच्या पुढेही येणार आहे, तुम्हाला इथे काम करून जायचं आहे. कोणी जिंकलेले आहे ही? कार्लोस अल्काराज, स्पेनचा हा खेळाडू आहे. एकल म्हणजे सिंगल, सिंगल मधली त्या ठिकाणी बघा त्याच्यामध्ये एकेरी असते, दुहेरी असते, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आज रात्री आपण कंबाईन आणि राज्यसेवा याची जी पी वाय क्यू आहे त्याच्यावरचा एक टॉपिक आणि त्याच्यावरचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी बघणार आहोत. रात्री दहा वाजताचं लाईव्ह सेशन अभ्यास कट्टा ॲपवरती होणार आहे. दोन हजार चोवीसच्या राज्यसेवेची आपण तयारी करतो आहे, कंबाईनची तयारी करतो आहे अभ्यास कट्टा ॲपवर.
काय म्हटलंय? ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा फ्रेंच ओपन दोन हजार तेवीस महिला विजेती, बघा एकेरीची विजेती. तर तुम्हाला या चार टेनिस स्पर्धा माहीत असाव्या क्रीडाचा जेव्हा अभ्यास करताय. एकेरीमधले आणि दुहेरीमधले विजेते तुम्ही किमान वाचलेले असावेत. मग सेरेना विल्यम्स आहे, झेंग क्विंगवेन आहे, कोको गॉफ आहे, इगा स्विटेक आहे. नऊ नंबरचा प्रश्न आहे. हा नवीन विजेती भेटलेली आहे इगा स्विटेक, मग ही कोणत्या देशाची आहे तसाही प्रश्न येऊ शकतो. पुढे आहे Union of European Football Association Champion League दोन हजार तेवीस फुटबॉल स्पर्धा कोण जिंकता आहे? मग या ठिकाणी थोडंसं क्रीडा आहे, तुम्हाला क्रीडेवरचे प्रश्न आपण घेतोय, लक्षात घ्या. चालू घडामोडी आहे, क्रीडाचं आहे, दोन्हीही टॉपिकचं तुमच्या या ठिकाणी कॉम्बिनेशन होत आहे. कोण जिंकताय चॅम्पियन लीग दोन हजार तेवीस? बघा Barcelona, Inter Milan, Manchester City, Real Madrid. Manchester City या ठिकाणी हे जिंकत आहे विजेतेपद. कोणत्या देशाने फिफा अंडर ट्वेंटी विश्वचषक जिंकलाय दोन हजार तेवीसचा? फिफा महत्वाचा आहे. फिफाचा फुल फॉर्म सांगा बरं मला. Italy, Brazil, Russia, Uruguay. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणता देश आहे जो हे विश्वचषक जिंकतो आहे? उरुग्वे नावाचा तो देश आहे. कोणता देश आहे हॉकी ज्युनियर एशिया कप दोन हजार तेवीसचं विजेतेपद पटकावतो आहे? Hockey junior Asia cup, hockey junior Asia कपचं विजेतेपद या ठिकाणी भेटतंय. Oman, Brazil, Pakistan, Bharat. Hockey junior Asia cup बघा बारा नंबरचा प्रश्न आहे. कोणाला भेटतंय? हे भेटतंय भारताला. कोणाला भेटतंय? भारताला हे भेटतं आहे. हॉकी ज्युनियर एशिया कपचं आयोजन कुठे झालं होतं? बघा विजेता भारत असेल तिथे लक्षातच ठेवावं लागेल, आणि मग जिथे विजेता भारत होतोय त्याचं आयोजन कुठे झालंय तेही लक्षात ठेवावं लागतं ना. काय होतं, एकाला जोडून दुसरं येतं आणि ते असे जोडे आले ना, मग ते जोडे लक्षात ठेवावं लागतं. ओमानमध्ये हा हॉकी ज्युनियर एशिया कप झाला होता. बघा फिफा पुरुष हॉकी, पी I H पुरुष हॉकी विजेतेपद तुम्हाला पटक विचारलेला आहे. जर्मनी, ब्राझील, बेल्जियम, नेदरलँड. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणी जिंकलेला आहे? प्रश्न भारी आहे बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. पी I H पुरुष हॉकी म्हटलेला आहे, जिंकलं कोणी आणि आयोजक कोण आहे? दोन प्रश्न आहे, मला दोन्हीची उत्तर पाहिजे. बघा चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोण जिंकता आहे पुरुष हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस? कोण जिंकता आहे? जर्मनी जिंकत आहे. ओके, सॉरी, कॅमेरा हल्लेला दिसतोय.
आता याचा आयोजक कोण आहे? या पुरुष हॉकी विश्वचषकाचा आयोजक देश कोणता? महत्वाचा आहे आणि कामाचा आहे मित्रांनो. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, भुवनेश्वरमध्ये भारतामध्ये ही स्पर्धा आयोजित झाली होती, म्हणून ही महत्वाची आहे, म्हणून याच्यावरचे प्रश्न तुम्हाला माहित असले पाहिजेत. पुढे मी जातो आहे. बघा, तेरावा सुदीरमन कप दोन हजार तेवीस ही जी बॅडमिंटन स्पर्धा आहे ती कोण जिंकत आहे? बघा, बॅडमिंटन संदर्भातली स्पर्धा आहे सुदीरमन कप, जिंकत कोण आहे आणि कशा संदर्भातली स्पर्धा हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता बॅडमिंटनची आहे हे कळतंय, पण विजेता कोण? सुदीरमन कप दोन हजार तेवीस बॅडमिंटन स्पर्धा, दक्षिण कोरिया, चीन, रशिया, फ्रान्स. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सोळा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. कोणी जिंकले? चीनने जिंकलेली आहे. सुदीरमन कप दोन हजार तेवीस बॅडमिंटन स्पर्धा चीन जिंकतो आहे. पुढे दुसरी ज्युनियर कबड्डी वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस जी आहे तिचं आयोजन कुठे करण्यात आलं? बघा, ज्युनियर कब कबड्डी वर्ल्ड चॅम्पियनशिप, भारत, चीन, इराण, पाकिस्तान. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर एक सांगायचं, आयोजक कोण? आयोजक इराण आहे. बघा, इराण आहे. आणि विजेतेपद कोणाला भेटते? बघा, दोन गोष्टी तुम्हाला पाठच करायच्या. दोन हजार तेवीस मधली मी एकही क्रीडा स्पर्धा सोडणार नाहीये, कारण की याच्यावर तुम्हाला दोन तीन प्रश्न तर हमीचे येणार आहे जिल्हा न्यायालय भरतीमध्ये. बघा, अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर. आणि मी सांगतो याच्या बाहेर तर फार कमी येणार आहे, कारण मी एवढंच घेणार नाही, मी याच्यावरचे नोट्स तुम्हाला देतोय. आणखी एखादी सराव टेस्ट मी घेणार आहे, हे पीडीएफ तुम्हाला देतोय मी अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या बॅचमध्ये, म्हणजे आपण तुमची पूर्ण तयारी करून घेतोय, स्पेशल तयारी करून घेतोय जिल्हा न्यायालय भरतीची. मित्रांनो, हे विजेतेपद भेटते भारताला म्हणून महत्वाची. तुम्ही म्हणाल काय जगभरातल्या सगळ्या स्पर्धा आम्हाला सांगतायत का? नाही, एकतर भारत आयोजक आहे किंवा विजेता भारत आहे. जिथे भारत आहे ना ते आम्हाला करायचं. भारतात झालेल्या स्पर्धा आम्हाला माहित असले पाहिजे, भारताने जिंकलेल्या स्पर्धा आम्हाला माहित असल्या पाहिजे. किती जणांना मान्य मला सांगा. आता तुम्ही म्हणाल आम्हाला जिल्हा न्यायालय भरतीचे नोट्स द्या, नोट्स तुम्हाला देतोय. आणि सराव पेपर जे आहे ना त्यामध्ये इंग्लिशचे नोट्स आणि सराव पेपर, मराठीचे नोट्स आणि सराव पेपर, कारण व्याकरण आहे तुम्हाला, जी के तुमच्यासाठी महत्वाचं आहे, गणित बुद्धिमत्तेची गरज नाही तुम्हाला, आणि करंट अफेअर्स महत्वाचं आहे. याचे सगळे तुम्हाला नोट्स आणि टेस्ट पेपर तुम्हाला देतोय. फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये व्हॉट्सअपला भेटणार आहे. हा नंबर आहे, फोनपे, गुगल पे, पेटीएम करायचंय, या नंबरला तुम्हाला ते भेटणार आहे. अभ्यास कट्टा नावाचा ॲप आहे, तुमच्या ॲप डाउनलोड करायचंय आणि त्या ठिकाणी जाऊन अभ्यास तुम्हाला सुरू करायचा आहे. पुढे मी जातो आहे. बघा, ज्युनियर कबड्डी वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस भारताने कोणाचा पराभव केला? बघा, ज्युनियर कबड्डी वर्ल्ड चॅम्पियनशिप भारत कोणाचा पराभव करतोय? ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, इराण, त्याच्यानंतर Bangladesh. Junior kabaddi world championship. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, भारत तर जिंकतो आहे, पराभूत कोण झालं कबड्डीमध्ये? इराण पराभूत होत आहे.
डब्ल्यू एस एफ स्क्वॅश विश्वचषक दोन हजार तेवीसचं विजेतेपद कोणाला भेटते? Bharat, England, Egypt, Japan. Squash विश्वचषक दोन हजार तेवीसचं विजेतेपद. वीस नंबरचा प्रश्न आहे, कोणाला भेटतंय? बघा स्क्वॅश मध्ये कोण विजेता आहे? इजिप्त विजेता आहे. पुढे डब्ल्यू एस एफ स्क्वॅश विश्वचषक दोन हजार तेवीस चे आयोजक भारत, इंग्लंड, मलेशिया, चीन. बघा आयोजक कोण आहे? आयोजक कोण आहे? स्क्वॉश विश्वचषक दोन हजार तेवीस चे आयोजक तुम्हाला विचारलेले आहे. प्रश्न भारी आहे. भारत, इंग्लंड, मलेशिया, चीन. एकवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विजेता भारत आहे, आयोजक भारत आहे, माफी असावी, आयोजक भारत आहे. कुठे झालं होतं आयोजित? तमिळनाडूमध्ये चेन्नई या ठिकाणी हे आयोजित झालं होतं स्क्वॉश विश्वचषक. तेरावा अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धा. बघा पोलीस कमांडो स्पर्धा म्हटले कोण विजेते? क्रीडामध्ये एवढं डीप घुसतंय भाऊ, याच्यापेक्षा डीप मध्ये तुम्हाला कोणी शिकवणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी एवढे डीप मधले लेक्चर तुम्हाला कोणी घेणार नाही. जाऊन बघायचं, कुठेही चेक करायचं आणि अभ्यास कट्ट्यावर जाऊन बघायचं. सगळ्यात जास्त स्टडी मटेरियल तुम्हाला जवळपास पंधराशे लेक्चर्स त्या ठिकाणी तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीच्या बॅचमध्ये मी देतो आहे. पंधराशे नाही, हा तेराशेच्या आसपास लेक्चर्स त्या ठिकाणी देतो, कारण गणित बुद्धिमत्ता तुम्हाला नाहीये, इतर सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मी देतो आहे. कोण आहे विजेते? बघा central reserve, C R P F, I T B P, B S F, C I S F. कोण आहे पोलीस कमांडो स्पर्धेचा विजेता कोण आहे? बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि I T B P, Indo Tibetan border police. क्रीडा आहे ना, मग क्रीडामध्ये सगळंच बघावं लागेल ना तुम्हाला. तर तुम्हाला सिलेबसमध्ये बघा खूप कमी ठिकाणी असं सिलेबसमध्ये क्रीडा असा उल्लेख असतो. तर चालू घडामोडी आहे ना, मग क्रीडाची काय गरज होती? पण थोडं क्रीडेची हिस्ट्री तुम्हाला माहिती असली पाहिजे, थोडी क्रीडे संदर्भात डिटेल नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे, असं यांना अपेक्षित असावं. Laureus sportsman of the year दोन हजार तेवीस कोणाला भेटतोय? Inter Milan, Manchester City, Real Madrid, Lionel Messi. Laureus sportsman of the year कोणत्या खेळासंबंधी हो मुद्दा तो आहे, कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्लेअर तर तुम्हाला माहिती कदाचित लिओनेल मेस्सी हा प्लेअर तुम्ही ऐकलेला आहे की ज्यांनी ऐकलाय, कोणत्या देशाचा आहे मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुढे जातो महिला प्रीमियर लीग दोन हजार तेवीसचं विजेतेपद कोणता संघ जिंकतोय? चोवीस नंबरचा प्रश्न आहे. बघा काय म्हणलंय मुद्दा काय, महिला I P L, महिला I P L कोण जिंकता आहे मित्रांनो? मुंबई इंडियन्स. कोण जिंकता आहे? मुंबई इंडियन्स या ठिकाणी जिंकते आहे महिला प्रीमियर लीग. पुढे मी जातो आहे, कोणत्या देशाने महिला hockey junior junior Asia cup दोन हजार तेवीसचं विजेतेपद मिळवलेलं आहे? महिला hockey junior Asia cup, Nepal, Bharat, चीन, जपान.
पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा कोणाला भेटतंय? हे भारताला भेटतं आहे. कोणाला भेटतंय? भारताला भेटतं आहे. महिला हॉकी ज्युनियर एशिया कप दोन हजार तेवीस भारत कोणाचा पराभव करतो आहे? इंग्लंड, दक्षिण कोरिया, चीन, जपान. महिला हॉकी ज्युनियर एशिया कप भारताने कोणाचा पराभव केलाय? सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पराभव कोणाचा होतोय? दक्षिण कोरियाचा होतो आहे. पराभव दक्षिण कोरियाचा होतो आहे. तिलोत्तमा सेन कोणत्या खेळाशी संबंधित आहे बघा? तिलोत्तमा सेन वेटलिफ्टिंग, नेमबाजी, पोहणे, धनुर्विद्या. उत्तर द्यायचंय. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे. तिलोत्तमा बघा कोणता खेळाडू कशाशी संबंधित आहे हा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, नेमबाजीशी संबंधित आहे. एप्रिल दोन हजार तेवीस दिग्गज टेनिसपटू जयदीप मुखर्जी त्यांचे टिंबटिंब नामक आत्मचरित्र प्रकाशित करत आहेत. Crosscourt, rest assured, phenomenon, Menon, clay court. Jaydeep Mukherjee यांचं आत्मचरित्र कोणतं? अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि क्रॉसकोर्ट हे ते आत्मचरित्र आहे. कोणतं? क्रॉसकोर्ट नावाचं हे आत्मचरित्र आहे, लक्षात ठेवायचंय. फाईड ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धा कोण जिंकत आहे बघा? फाईड ग्रँड स्विस बुद्धिबळ स्पर्धा कोण जिंकतंय? प्रश्न भारी आहे. विदित गुजराती, आर वैशाली, एक आणि दोन दोन्ही, कोनेरू हम्पी. प्रश्न भारी हा. स्विस बुद्धिबळ स्पर्धा एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. विजेता तुम्हाला माहित पाहिजे मित्रांनो, ही विदित गुजराती आणि आर वैशाली या दोघांनी जिंकलेली आहे. सचिन तेंडुलकरच्या पुतळ्याचे अनावरण झालंय एका स्टेडियममध्ये, कोणत्या? हे मला वाटतं सगळ्यांना माहित पाहिजे. क्रिकेटचे आपण लव्हर आहोत. क्रिकेट लव्हर किती जण आहेत? आम्हाला एक घडाना माहिती असतं कोणता स्टेडियम आहे. Narendra Modi Eden Garden, Wankhede stadium, Arun Jaitley कुठे झालंय? सचिन तेंडुलकरच्या पुतळ्याचं अनावरण कुठे झालं? वानखेडे स्टेडियमवर हे झालेलं आहे. कुठे झालंय? वानखेडे स्टेडियमवर हे झालेलं आहे. पुढे जातोय मी. बॅडमिंटनच्या खेळातील महिलांसाठी कोणता करंडक दिला जातो बघा? म्हणजे एखादा करंडक आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? थॉमस चषक, विजडेन करंडक, उबेर चषक, डर्बी चषक. बघा एकतीस नंबरचा प्रश्न आहे, मुद्दा तुमच्यासाठी आहे. बॅडमिंटन खेळातील महिलांसाठी उबेर चषक दिला जातो. आशियाई क्रीडा स्पर्धा आहे, नीरज चोप्रा आहे. भालाफेकमध्ये कोणतं पदक दिलं जिंकता जिंकलं? नीरज चोप्रा. कशामध्ये पण? आशियाई क्रीडा स्पर्धामध्ये. नीरज चोप्रा आम्हाला ऑलिम्पिक माहिती आहे, पण इथे आशियाई क्रीडा चषक रौप्य, सुवर्ण, कांस्य कोणतंही नाही. बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणतं पदक आशियाईमध्ये सुवर्ण आहे?
किती मीटर भाला फेक, ते रेकॉर्ड आहे का बघा, किती मीटर फेकला भाला भाला अठ्ठ्याऐंशी, सत्याऐंशी, काय काय काय. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पाहिजे आहे. लक्षात ठेवायला सोपं आहे, eight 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 eight, four time eight, किती भारी आहे. आठ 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 आठ, आठाचा पाढा, आठ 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 आठ, लक्षात ठेवायला सोपं आहे. थोडंसं डोक्यात तसा विचार झालेला असेल ना मग आम्ही गोंधळत नाही. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा कितव्यांदा आशियाई स्पर्धेमध्ये सुवर्ण जिंकला? म्हणजे पहिल्यांदा जिंकले, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, काय? चौतीस नंबरचा प्रश्न माहित पाहिजे, हे माहित पाहिजे कारण की दुसऱ्यांदा जिंकलंय. पुढे लवलीना बोरगोहेन कोणत्याही क्रीडा प्रकारामध्ये आशियाई स्पर्धेमध्ये रौप्य पदक पदक जिंकते आहे? Cricket, boxing, kabaddi, tennis. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. लवलीना बोरगोहेन कशामध्ये? पस्तीस नंबरचा प्रश्न आहे आणि ती बॉक्सिंग मध्ये जिंकते आहे. कशात जिंकते? बॉक्सिंग मध्ये जिंकते आहे. आशियाई क्रीडा स्पर्धा आहे. भारताच्या लवलीना बोरगोहेनला बॉक्सिंग मध्ये पंच्याहत्तर किलो वजनी गटात अंतिम सामन्यात कोणत्या देशाच्या ली कियानने पराभूत केले? बघा, ली कियान आहे, लवलीना बोरगोहेन आहे, अंतिम मध्ये पराभूत आहे. ली कियान पराभूत करते कोणत्या देशाचे? छत्तीस नंबरचा प्रश्न आहे. चीन, श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, इथे विषय चीनचा आहे. चीनचा विषय म्हटलं की जरा आपल्याला जरा गंभीर घ्यावा लागतो. भारताचं ओजस देवतळे आणि ज्योती वेन्नम यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये कोणत्या खेळामध्ये कंपाऊंड मिश्र प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकले? बघा, ओजस देवतळे आणि ज्योती वेन्नम कोणता खेळ आहे? टेनिस, बॅडमिंटन, तिरंदाजी, बॉक्सिंग. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मित्रांनो तिरंदाजीचा तो खेळ आहे. आयसीसी पुरुष क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार तेवीस कोणत्या देशामध्ये सुरू होतो आहे? बघा, झाला तो आता म्हणजे झाला, जिंकला, कोणत्या देशात झाला, कोणत्या देशाने जिंकला, उपविजेता कोणता देश होता, तुम्हाला मला सांगायचं आहे. आणि मला वाटतं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चलो, किती जण देत आहेत उत्तर बघा. आता इथे सरळ आहे, भारतामध्ये हा झालेला आहे, जिंकलेला ऑस्ट्रेलियाने आहे, हरवलं भारताला आहे, म्हणजे भारत उपविजेता आहे. पुढे भारतात होणारा जो आयसीआयसी आयसीसी पुरुष क्रिकेट वर्ल्ड कप आहे, ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड? कोण होता ब्रँड अँबॅसेडर माहित असलं पाहिजे ना. आमच्या देशात होतोय वर्ल्ड कप, त्याच्यात आमचा लय जीव आहे. हा ब्रँड अँबॅसेडर सचिन तेंडुलकर या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेव. होता, हे लक्षात ठेवा. आता होता म्हणावं लागेल. मोरोक्को येथे आयोजित फिफा वर्ल्ड कप हे क्लब वर्ल्ड कप दोन हजार तेवीस होते, याचं विजेतेपद कोणाला भेटतं आहे? पाचव्यांदा विजेतेपद भेटतं आहे Real Madrid, Barcelona, Chelsea, Manchester City. बघा मोरोक्को येथील. चाळीस नंबरचा प्रश्न आहे.
फिफा क्लब वर्ल्ड कप दोन हजार तेवीसचं विजेतेपद उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणाला भेटते? रिअल माद्रिद माद्रिदला भेटत आहे. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद कोण मिळवत आहे? पश्चिम बंगाल, सौराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय सौराष्ट्र. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस आहे. सौराष्ट्र राज्याने कोणत्या राज्याचा पराभव केलेला आहे? बघा, रणजी ट्रॉफी माहित असली पाहिजे. विजेता झाला सौराष्ट्र, पण उपविजेता कोण? बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. उपविजेता पश्चिम बंगाल आहे, लक्षात ठेवायचं. रणजी सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. मी सगळं सगळं घेतोय. तुम्ही जर हे पन्नास प्रश्न जर वाचून गेले ना, तुमचे दोन दोन्ही चार, किमान चार मार्क्स पक्के झाले पाहिजे असं मला वाटतं. तर याच्यात सगळं घेतोय आपण आणि थोडंफार राहिलं ना ते आणखी एक पीडीएफ देईल तुम्हाला, अजून एक लेक्चर घेईल, परफेक्टच करेल कार्यक्रम. आपण जे करतो ना ते व्यवस्थितच त्या ठिकाणी करतोय. कोणता खेळाडू जो सर्वाधिक रन बनवतोय? बघा, रणजी ट्रॉफी बद्दल बोलतोय मी. सर्वाधिक रन बनवणारा खेळाडू कोणता? मयंक अग्रवाल, विराट कोहली, जलज सक्सेना आणि ते चौथा ऑप्शन आपल्या कामाचाच नाहीये, Mayank Agarwal. Laureus sport woman of the year दोन हजार तेवीस, Laureus sport woman of the year option आहे Serena Williams, Naomi Osaka, Shelly Fraser, Helen Hera. Forty four. आणि हे पुरस्कार महत्वाचे, हे पुरस्कार महत्वाचे. शेली फ्रेझर, देश कोणता? युएसए ची ही खेळाडू आहे. सलग तिसऱ्यांदा आयसीसी महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक जिंकणारा संघ दक्षिण आफ्रिका, पाकिस्तान, भारत, ऑस्ट्रेलिया सलग तिसऱ्यांदा जिंकतो आहे. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. इकडे पुरुषमध्ये जरी ते चोकर्स असले ना तरी इथे मात्र ती खतरनाक झालेली आहेत. तीनदा जिंकला आहे विश्वचषक दक्षिण आफ्रिकेच्या या महिला संघाने टी ट्वेंटीचा. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. संतोष करंडक दोन हजार तेवीस फुटबॉल स्पर्धा आहे, कुठे आयोजित झाली होती? संतोष करंडक ही फुटबॉल स्पर्धा हे आधी माहित असू द्या, हे तुम्ही पाठच केलेलं आहे. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. कुठे कुठे? सौदी अरेबिया, भारत, जपान, चीन. भाऊ ही सौदी अरेबियात झाली हे लक्षात ठेवा. कर्नाटकने कोणाचा पराभव केला? सौदी अरेबिया. अरे चुकतंय का, चुकतंय का बघा बरं का एकदा. मला कसं संतोष करंडक भारतामध्ये असलं पाहिजे ना, कसं का सौदी अरेबिया म्हणलंय. थोडंसं माझं नॉलेज इथे कमी असेल, मला सांगा जरा. त्यांनी आन्सर की मध्ये हे टाकलंय, बघू आपण विनर कोण आहे. सौदी अरेबिया बरोबर आहे की मला सांगा जरा खात्री करून, कोणी वाचलेला आहे व्यवस्थित. कर्नाटक विनर आहे, पण पराभव कोणाचा करतोय असा प्रश्न तुमच्या समोर आहे. हैदराबाद, महाराष्ट्र, मेघालय, केरळ. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय पटपट पटपट उत्तर पाहिजे, उत्तर पाहिजे. बघा सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मेघालय उपविजेता आहे, मेघालय उपविजेता आहे. आशियाई अंडर ट्वेंटी ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस बद्दल या ठिकाणी बोलल्या गेलेलं आहे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, कामाचा आहे.
पुरुषांच्या डेकॅथलॉन लॉन मध्ये सुवर्ण पदक कोणी मिळवलेलं आहे? आशियाई अंडर ट्वेंटी ट्वेंटी म्हटलं. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पटपट पटपट उत्तर द्या. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, कोणाला भेटतंय? अब्दुल रजाक, रशीद, अजित कुमार यादव, नीरज चोप्रा, सुनील कुमार यांनाही भेटते, सुनील कुमारला भेटते. तेरावी Hockey India sub junior men's national championship दोन हजार तेवीस कोठे आयोजित? Maharashtra, Tamil Nadu, Hyderabad, Odisha. Sub junior men's national championship. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ती ओडिशामध्ये या ठिकाणी आयोजित झालेली आहे. कोणत्या देशाने सेंट्रल आशियन व्हॉलीबॉल असोसिएशन महिला व्हॉलीबॉल व्हॉलीबॉल चॅलेंज कप दोन हजार तेवीस आयोजन केलं? महिला volleyball challenge cup, Central Asian volleyball association. पन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. देश कोणता आहे? स्पेन, भारत, चीन, जपान. आणि इथे भारत आहे, इथे भारत आहे म्हणून ही आमच्यासाठी जास्त महत्वाचं आहे. पन्नास प्रश्न कसे दनदन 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 या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. पुढे मी जातोय मित्रांनो, अभ्यास कट्टा ऍप तुम्हाला लक्षात ठेवायचंय. इथे आपण विविध परीक्षांची तयारी करून घेतोय आणि तुम्ही जबरदस्त रिस्पॉन्स या ठिकाणी देतायत. इथे ग्रामसेवक भरती, जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, कृषी सेवक, सरळ सेवा, एस एस सी जी डी, पुरवठा निरीक्षक, पोलीस भरती, तलाठी, दारूबंदी सगळ्या बॅचेस चालू आहे. आणि जिल्हा न्यायालय भरतीची महाराष्ट्रामधली एकदम एक नंबर बॅच तुम्हाला इथे भेटते आहे. जॉईन व्हा त्या ठिकाणी, नक्कीच एक योग्य दिशेने तुम्हाला या ठिकाणी पुढे जाता येईल. थांबतोय, रात्री दहा वाजता आपण पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.